नमस्कार मित्रांनो, मी आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर तुम्हाला माहीत आहे, आपण गावरान कोंबडी पालन करत असतो. तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, आपण एक कोंबडी अंड्यावर बसवली होती, तिचे पिल्ले निघालेले होते. तर तिचे एक अंड्यामधून पिल्लू निघायचं होतं, तर आपण त्या पिल्लाला आपण आज आपल्या हाताने बाहेर काढणार आहे. पिल्लू कमजोर असल्याकारण स्वतः बाहेर नाही येऊ शकत, म्हणून आपण तिला आज आपण हाताने काढणार. तर तुम्ही बघू शकता, आपण वरचे टपर काढून टाकलेले आहे, त्याची पांढरी लेअर आहे ते पण आपण काढून टाकूया. टोकदार आम्ही घेतलेला. मित्रांनो, अंड आपल्या हाताने फोडताना सावकाश फोडावे, जर त्या पिल्लाला जरासं काही लागलं तर कसं पिल्लू मरू शकते. तर तुम्ही बघू शकता, इथे रक्त पण निघत आहे, म्हणजे कशा काय कारणाने निघत आहे काय माहीत, ते रक्त निघत आहे तिथून. मित्रांनो, खूप हळूवार काढावं लागते, टाईम लागला चालेल पण हळूवार काढावे, घाईघाईत काढून पिल्ल्याचं नुकसान नाही करावे. तर तुम्ही बघू शकता, पिल्लू पूर्ण निघालेलं आहे, अर्ध निघालेलं आहे, फक्त जरासं राहिलेलं आहे, ते सुद्धा आपण काढून घेऊ. तर तुम्ही बघू शकता पिल्लू. तर मित्रांनो, आपण हातावर काढून घेतलं तरी तुम्ही बघू शकता जिवंत पिल्लू निघालेलं. आता आपण हे पिल्लू कोंबडी खाली ठेवून देऊ.